नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जिथे गुंडांची काढली मिरवणूक तिथे जे पोलिसांनी काढली धिंड. पुण्यात सध्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. 2 दिवसांपूर्वी शहरातील एका कॉल सेंटरमध्ये नोकरी करणाऱ्या तरुणीची कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली होती. तसेच एका मोक्यातील आरोपीची धिंड काढण्याची घटना घडली होती. पण आता पोलिसांनी त्याची धिंड काढली आहे. येरवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गाड्यांची तोडफोड आणि दहशत माजवल्या प्रकरणात प्रफुल्ल उर्फ गुंड्या कसबे टोळीवरती मोक्काची कारवाई करण्यात आली होती. नुकताच हा कसबे बुधवारी सायंकाळी येरवडा कारागृहातून जामिनावर बाहेर आला. मात्र त्याने बाहेर येताच आपल्या दहशतीचा पॅटर्न कायम ठेवत साथीदार यांच्यासह परिसरात रॅली काढली. रॅली काढणाऱ्या आरोपींना येरवडा पोलिसांकडून अटक करून त्यांची धिंड काढण्यात आली. रॅली काढणाऱ्या गुन्हेगारासह त्याच्या तब्बल 35 ते 40 साथीदारांवर येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रफुल्ल उर्फ गुड्ड्या कसबे, दीपक मदने, करण सोनवणे, अनिकेत कसबे, अंश पुंडे, अजय कसबे, सागर कसबे, अभिजित ढवळे, राहुल रसाळ, नन्या कांबळे, रोशन पाटील, तुषार पेठे आणि इतर साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी आरोपी त्या भागातील आहेत म्हणून त्याच भागात त्यांची धिंड काढली. पण त्याच्या आधी कसबेच्या साथीदारांनी पोलिसांनी पकडून बंद पडद्याआड भर चौकात चोप दिला आणि त्यानंतर त्यांची धिंड काढली. संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून पोलिसांचे अभिनंदन केले जात आहे. सराईत गुन्हेगार असलेल्या गुड्ड्या कसबे याच्यावर संघटित गुन्हेगारीचा कलम असलेला मोक्का लावण्यात आलेला आहे. कालच तो येरवडा तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्याची स्थानिक गुंडांनी वाजत गाजत फिरवून मिरवणूक काढली आणि याचवेळी या गुंडांनी स्थानिकांना धमकी देखील दिली होती आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माध्यमांनी त्याच्या बातम्या केल्यानंतर पोलीस जागे झाले. याच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.